सात सामने, दोन विजय आणि पाच पराभव आणि पॉईंट आहेत चार. तर टॉप चारमध्ये जाण्यासाठी चेन्नई सुपर किंग्सला अजून किती सामने जिंकावे लागतील, त्यांना काय रणनीती आखावी लागेल, त्यांचं पॉईंट टेबलचं समीकरण कसं असणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, पाच वेळा I P एलची विजेतेपद पटकावलेली चेन्नई सुपर किंग्स यावर्षी थोडी स्ट्रगल करत आहे. यावर्षी त्यांची कामगिरी निराशाजनक राहिलेली आहे. पहिले सात सामने त्यांचे झालेले आहेत, तर सात सामन्यापैकी फक्त दोन सामन्यामध्ये विजय आणि पाच सामन्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर टॉप चारमध्ये चेन्नई सुपर किंग्सला जायचे असेल तर सोळा पॉईंट्स असणे गरजेचे आहे. प्रत्येक टीमला टॉप चारमध्ये जाण्यासाठी सोळा पॉईंट करावे लागतात. तर चेन्नई सुपर किंग्सचे आता पॉईंट आहेत फक्त चार, तर अजून त्यांचे सामने शिल्लक आहेत सात. तर सोळा पॉईंट होण्यासाठी त्यांना सात सामन्यापैकी अजून सात सामने चेन्नई सुपर किंग्सला जिंकावे लागतील. टॉप चारमध्ये जर जायचे असेल तर सात सामन्यापैकी सात सामने चेन्नई सुपर किंग्सला जिंकायचे आहेत. सात सामन्यापैकी पाच सामने त्यांनी जर जिंकले तरीही टॉप चारमध्ये जाऊ शकतात, परंतु इतर टीमांचे समीकरण तेव्हा लक्षात घेतले जाते. तर स्वतःच्या जीवावरती कन्फर्म टॉप चारमध्ये जायचे असेल तर चेन्नई सुपर किंग्सला सात सामन्यापैकी सात सामने जिंकावे लागतील. मित्रांनो, ही कामगिरी चेन्नई सुपर किंग्सने दोन हजार दहा साली केली होती. दोन हजार दहा साली ते पहिल्या सात सामन्यापैकी पाच सामन्यामध्ये पराभव आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा विजय झाला होता, परंतु ते कमबॅक केले आणि दोन हजार दहा साली त्यांनी ट्रॉफीच जिंकली. तर आता महेंद्रसिंग धोनी चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार झालेला आहे. तर दोन हजार दहाची पुनरावृत्ती चेन्नई सुपर किंग्स दोन हजार पंचवीसमध्ये करेल का? आपण आज काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.